नमस्कार, मी BHAUSAHEB KASBE. स्वागत आहे तुमचं माझ्या युट्यूब चॅनलमध्ये. ekyc मुदतवाढ ही मिळणार आहे का, एडिटचं ऑप्शन हे येणार आहे का, तर आजच्या या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती जाणून घेऊया. ekyc पडताळणीचं काय चालू आहे. तर आता सध्या ekyc पडताळणी सुरू आहे. आता यामध्ये खूप साऱ्या लाडक्या बहिणीची ekyc चुकली आहे आणि खूप साऱ्या लाडक्या बहिणी यामधून अपात्र होत आहेत, कारण आता सध्या पडताळणी वेगाने सुरू आहे. तर सध्या ekyc पडताळणी ही सुरू आहे. तर या पडताळणीमध्ये म्हणजे लाडक्या बहिणी अपात्र हे ठरू शकतात. आणि सध्या जर ekyc एडिटचं ऑप्शन हे जर मिळालं तर ज्या लाडक्या बहिणीची अगोदर ekyc चुकली आहे त्या सर्व लाडक्या बहिणी ekyc ही दुरुस्त करून घेतील. पण सध्या ज्या लाडक्या बहिणीची पडताळणी सुरू आहे आणि त्या लाडक्या बहिणी अपात्र झाल्या आहेत तर त्यांनी नंतर ekyc ही कशी करणार? तर सरकार सारखं सारखं आपल्याला ekyc दुरुस्तीचं ऑप्शन हे देणार नाही. आणि तर ज्यावेळेस सर्व लाडक्या बहिणीची ekyc पडताळणी सक्सेसपणे पूर्ण होईल आणि यामध्ये ज्या लाडक्या बहिणीची ekyc ही चुकलेली आहे अशा सर्व लाडक्या बहिणी अपात्र ठरतील. मग त्यावेळेस सरकार हे ekyc दुरुस्तीचं ऑप्शन हे देईल, जेणेकरून आतापर्यंतच्या सर्व लाडक्या बहिणी ekyc ही दुरुस्त करून घेऊ शकतील. म्हणून इतक्यात सरकार आपल्याला ekyc एडिटचं ऑप्शन आणि ekyc मुदतवाढ हे देत नाही. ज्यावेळेस ekyc पडताळणी ही सक्सेसपणे पूर्ण होईल त्यावेळेस सरकार आपल्याला ekyc एडिटचं ऑप्शन, ekyc दुरुस्तीसाठी ऑप्शन हे देतील आणि ekyc मुदतवाढ ही नक्की देतील. आणि आतापर्यंतची संख्या पाहायला गेलं तर 1 कोटी ही लाडक्या बहिणीची संख्या आहे, जेणेकरून की लाडक्या बहिणी हे अपात्र झाले आहेत. तर आणखी यामध्ये आणखी पडताळणी सुरूच आहे. आता यामधून आणखी काही लाडक्या बहिणी अपात्र होणार. मग आणखी मग ज्यावेळेस पडताळणी सुरू आहे, आता या पडताळणीमध्ये खूप साऱ्या लाडक्या बहिणी आणखी अपात्र होणार, जो काही सरासरी आकडा आहे तो पुढे जाणार. पडताळणी पूर्ण झाल्याच्या नंतर जो काही आकडा आहे, सरासरी आकडा हो, तो सरकारला माहितीच होणार आहे की किती लाडक्या बहिणी ekyc पासून वंचित आहेत आणि किती लाडक्या बहिणीची ekyc ही चुकलेली आहे. त्यामुळे सरकार सध्या शांत आहे, कारण ज्यावेळेस हे सर्व ekyc पडताळणी पूर्ण होईल आणि ज्यावेळेस किती लाडक्या बहिणी ekyc झाली आहे आणि किती लाडक्या बहिणीची ekyc चुकली आहे, खूप साऱ्या लाडक्या बहिणी ekyc पासून वंचित आहेत हे सरकारला नंतर आढळून येईल. आणि जे काही ekyc मुदतवाढ आणि एडिटचे जे काही ऑप्शन आहे हे त्यांना असं पण तसं पण ते त्यांना द्यायचं आहे, परंतु यामध्ये थोडासा वेळ लागणार आहे. आता यामध्ये खूप साऱ्या लाडक्या बहिणी पात्र असून ekyc चुकल्यामुळे अपात्र झाले आहेत, त्यांचे जे काही फॉर्म आहे ते रिजेक्ट दाखवत आहे. तर यामध्ये खूप साऱ्या लाडक्या बहिणीची ekyc ही चुकलेली आहे असं हे सरकारला स्पष्ट माहिती आहे आणि काही लाडक्या बहिणी ekyc पासून वंचित आहेत.
हे सरकारला माहिती आहे. परंतु यामध्ये काय आहे की ekyc पडताळणी सध्या सुरू असल्यामुळे आता यामधून ज्यावेळेस ekyc पडताळणी ही पूर्ण होईल त्यानंतर ज्या लाडक्या बहिणीची ekyc चुकली आहे, ज्या लाडक्या बहिणी ekyc केल्या नाहीत, जे काही सरासरी आकडा आहे ते सरकारच्या समोर येईल आणि मग त्यावेळेस एडिटचे जे काही ऑप्शन आहे ते देतीलच आणि ekyc मुदतवाढ ही नक्की त्यांनी देतील. सध्या पडताळणी सुरू असल्यामुळे सरकार थोडंसं शांत आहे आणि खूप साऱ्या लाडक्या बहिणी चिंता करत आहेत, नोव्हेंबर हप्ता मिळाला नाही, डिसेंबर हप्ता मिळाला नाही, तर आता इथून पुढे आम्हाला हप्तेही मिळतील का, आता आमची ekyc चुकलेली आहे. तर काळजी करू नका लाडक्या ताईंनो, तुमच्यासाठी एडिटचं ऑप्शन ही येणार आहे. ज्यावेळेस तुमची ekyc दुरुस्त होईल आणि जे काही थकीत हप्ते आहेत तुमचे ते सर्व हप्ते तुम्हाला ekyc झाल्याच्या नंतर हे सर्व हप्ते तुम्हाला एकत्रित हे मिळणार आहेत, ज्यावेळेस तुमची ekyc दुरुस्त होईल. आणि ekyc दुरुस्तीसाठी सरकार निर्णय हा घेणार आहे आणि लवकरात लवकर हा निर्णय येणार आहे, काळजी करू नका. आणि ज्यावेळेस दुरुस्तीसाठी जे काही ऑप्शन येईल त्यावेळेस ekyc दुरुस्ती व्यवस्थित करून घ्या, नंतर चान्स हा तुम्हाला मिळणार नाही. लास्ट चान्स हे सरकार देणार आहे ekyc दुरुस्तीसाठी. आणि ज्या लाडक्या बहिणी ekyc पासून वंचित आहेत, अद्याप त्यांची ekyc झाली नाही, अशा लाडक्या बहिणींना पण ekyc मुदतवाढ ही मिळणार आहे. भंडारा जिल्ह्यामध्ये रस्ता रोको आंदोलन हे लाडक्या बहिणी केले होते. काही अधिकारी येऊन त्यांच्याशी बोलून जे काही रस्ता रोको आंदोलन आहे, लाडक्या बहिणींनी आंदोलन केलं होतं की आम्हाला नोव्हेंबर डिसेंबर हप्ता आला नाही, आम्ही पात्र असून सुद्धा आमची ekyc चुकली, तर आम्हाला ekyc मुदतवाढ द्या, एडिटचं ऑप्शन हे द्या. यासाठी भंडारा जिल्ह्यामध्ये लाडक्या बहिणीही रस्त्यावर आल्या होत्या आणि रस्ता रोको आंदोलन हे त्यांनी केलं होतं. काही अधिकारी आले आणि त्या लाडक्या बहिणीला समजावून सांगितलं. त्यानंतर जे काही रस्ता रोको आंदोलन आहे ते हटवण्यात आलं. ज्यावेळेस लाडक्या बहिणींनी रस्ता रोको आंदोलन केलं होतं त्यावेळेस तीही माहिती सरकारला गेली आहे आणि सरकार यावरती लवकरात लवकर निर्णय हा घेणार आहे. आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये हेच सांगत आलो की ekyc मुदतवाढ हे त्यांना द्यावीच लागणार आहे आणि एडिटचं ऑप्शन हे त्यांना द्यावंच लागणार आहे. खूप साऱ्या लाडक्या बहिणीची ekyc चुकली आहे, कारण त्या लाडक्या बहिणी पात्र असून सुद्धा फक्त त्यांची एक गलती झाली आहे, ते म्हणजे ekyc ही चुकीची झाली आहे. काळजी करू नका. जर तुम्हाला नोव्हेंबर डिसेंबर हप्ता आला नसेल, आता जानेवारीचा हप्ता हा वितरण होणार आहे, ते हप्ता येईल का, जानेवारीचा हप्ता हा येणार आहे, अशी चिंता लाडक्या बहिणी लागली आहे. जरी जानेवारीचा हप्ता जरी वितरण झालं, जरी ज्या लाडक्या बहिणीची ekyc झाली आहे अशा लाडक्या बहिणीला जो काही हप्ता जरी मिळाला आणि समजा की तुमची ekyc चुकल्यामुळे तुम्ही अपात्र झालोय, ज्यावेळेस तुमची ekyc दुरुस्ती होईल त्यावेळेस तुम्हाला मागचे जेवढे पण सर्व काही हप्ते आहेत ते सर्व हप्ते तुम्हाला मिळणार आहेत. काळजी करू नका, टेन्शन घेऊ नका, कारण तुम्ही तात्पुरते अपात्र आहोत. तुमचा जो काही हप्ता आहे तो थांबवण्यात आला आहे. ज्यावेळेस तुमची ekyc ही दुरुस्ती होईल त्यावेळेस तुमची आणखी पडताळणी होईल. मग त्यामध्ये ज्या लाडक्या बहिणी निकषमध्ये आहेत अशा लाडक्या बहिणी पात्रच राहतील, ज्या लाडक्या बहिणी पात्र आहेत ते पात्रच राहतील आणि ज्या लाडक्या बहिणी निकषमध्ये येणार नाहीत अशा लाडक्या बहिणी त्या योजनेतून वगळण्यात येतील. तर काळजी करू नका. जो काही नोव्हेंबर डिसेंबर समजा जानेवारीचा हप्ता आला, फेब्रुवारीचा हप्ता आला, हे सर्व हप्ते जरी आले आणि जर समजा त्यामध्ये तुमची ekyc दुरुस्ती आणखी झाली नाही आणि ही चारही हप्ते समजा ज्या लाडक्या बहिणीची ekyc झाली आहे अशा लाडक्या बहिणीला जरी आले आणि जर ज्यावेळेस तुमची ekyc पूर्ण होईल, ज्यावेळेस तुमची ekyc दुरुस्ती होईल त्यावेळेस तुम्हाला सर्व हप्ते मिळणार आहेत. टेन्शन घेऊ नका, काळजी करू नका, लवकरच अपडेट येणार आहे. कारण आता ekyc मुदतवाढमध्ये आणि ekyc दुरुस्तीमध्ये सध्या सरकार निर्णय हा घेणार आहे आणि सरकार एवढ्या सर्व लाडक्या बहिणींना नाराज करणार नाही. आणि टेन्शन घेऊ नका, लवकरच ekyc मुदतवाढ आणि ekyc दुरुस्तीचं ऑप्शन हे येणार आहे. तर सरकार सर्व लाडक्या बहिणींना नाराज करणार नाही. लवकरच ekyc मुदतवाढ आणि ekyc दुरुस्तीसाठी ऑप्शन हे येणार आहे. कृपया काळजी करू नका. चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओज तुमच्यापर्यंत मिळत राहतील. भेटूया नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.